महाराष्ट्र जागतिक वारसा सप्ताहानिमित्त माहूरमध्ये इतिहास आणि वारशाचा उत्सव साजरा केला गेलाय. महाराष्ट्र राज्य पुरातत्व वस्तू संग्रहालय संचालनालयाकडनं आयोजित HERITAGE WALKमध्ये नागरिक, मान्यवर व विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतलाय. MAHUR वस्तू संग्रहालयापासून मातृतीर्थ तलाव आणि इतर पुरातन स्थळापर्यंत पायी भ्रमंती करून सहभागींच्या नजरेसमोर माहूरचा समृद्ध इतिहास जिवंत झालाय. यासोबतच बारा जागतिक वारसा किल्ल्यांची आकर्षक छायाचित्र प्रदर्शनही भरवण्यात आली आहे. या ऐतिहासिक उपक्रमाचा सविस्तर आढावा पाहूया. महाराष्ट्र राज्य पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालयाने एकोणीस ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान महाराष्ट्र जागतिक वारसा सप्ताह आणि HERITAGE WALK सप्ताह आयोजित केला आहे. त्याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून चोवीस नोव्हेंबर रोजी माहूरमध्ये विशेष HERITAGE WALKचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात MAHUR शासकीय वस्तू संग्रहालयापासून करण्यात आली. त्यानंतर मातृतीर्थ तलाव, MAHUR किल्ला आणि परिसरातील इतर पुरातन स्मारकांना भेट देत इतिहास, परंपरा आणि वारसा यांची माहिती सहभागींपर्यंत पोहोचविण्यात आली. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये श्री रेणुका देवी संस्थानचे विश्वस्त संजय काण्णव, शिक्षक परिषदेचे तालुकाध्यक्ष एस एस पाटील, रणजित वर्मा, पत्रकार राजू ठाकूर, चित्रकार सुरेश आराध्ये, गणेश वाडेकर, बाळू चिल्लेकर, गणेश जाधव, प्रवीण जाधव, किशोर राठोड, सलमान पठाण यांचा समावेश होता. HERITAGE WALK नंतर MAHUR वस्तू संग्रहालयात बारा जागतिक वारसा किल्ल्यांची भव्य छायाचित्र प्रदर्शनी भरवली गेली. महाराष्ट्रामधील अकरा आणि तामिळनाडूमधील एक अशा किल्ल्यांचे फोटो प्रदर्शित करण्यात आले, ज्यामुळे उपस्थित नागरिक मंत्रमुग्ध झालेत. कार्यक्रमाचे आयोजन शासकीय वस्तू संग्रहालयाचे राखणदार सय्यद अजम, विक्रांत चिपडे, मंगेश ना चांदूरकर आणि MAHUR किल्ल्याचे दिनेश कोंडे यांनी केलेत. हा संपूर्ण उपक्रम सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग नांदेडचे अमोल गोटे आणि अभिरेषक मध्यवर्ती संग्रहालय नागपूर मयुरेश खडके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय. जागतिक वारसा सप्ताहाचे महत्त्व आणि ऐतिहासिक वारसा जपण्याचे भान एस एस पाटील यांनी उपस्थितांना दिलेत.